तृतीयपंथीयावर लैंगिक अत्याचार प्रकरणी तिघांना अटक, एक संशयित फरार. धुळे शहरातील चाळीसगाव चौफुली परिसरात रिलायन्स जिओ टॉवरच्या मागील कंपाऊंडमध्ये 4 मे रोजी रात्री 11 ते 5 मेच्या मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास चार इसमांनी एका तृतीयपंथीयावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेदरम्यान व्हिडिओ शूटिंग करत तिच्याकडील सोने चांदीचे दागिने व रोख मिळून एकूण 1,42,400 रुपयांचा ऐवज जबरदस्तीने हिसकावण्यात आला. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करून तिघा संशयितांना अटक केली असून त्यांना धुळे जिल्हा न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील एक संशयित अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. दिनांक 4 मे 2025 रोजी रात्री 10:30 ते दिनांक 5 मे 2025 रोजी 2 वाजेपर्यंत एक तृतीयपंथी युवकास चार लोकांनी देवपूर येथून घेऊन त्याला जी चाळीसगाव चौफुली आहे तेथील एका मोकळ्या मैदानात घेऊन गेले. तिथे त्याच्यासोबत मुख मैथून त्याला करायला लावलं, त्याची शूटिंग केली. त्या शूटिंगला विरोध करत असताना त्यांनी फिर्यादीला, म्हणजे जो तृतीयपंथी फिर्यादी आहे, त्याला मारहाण केली. ते मारहाण करून त्याच्या अंगावर जे सोने होते, 4 तोळ्याचं सोनं, म्हणजे अंदाजे 1,42,000 रुपये किमतीचे, 1700 रुपये रोख, त्याचा ATM card असं त्याच्याकडून हिसकावून घेतलं. त्यानंतर त्याला तिथून हाकून दिलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा परत त्याला फोन करून त्याला 1 लाख रुपयाची मागणी केली. खंडणीची मागणी करून त्याला सांगितलं आणि जर मागणी पूर्ण केली नाही तर जो व्हिडिओ काढला होता त्या लोकांनी तो व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिली. त्या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. या प्रकरणामध्ये तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेला आहे आणि एक आरोपी फरार आहे. या प्रकरणामध्ये तिन्ही मोबाईल आरोपीकडून आम्ही तीन मोबाईल घेतलेले आहेत. त्यातले 1700 रुपये आणि ATM असं आम्ही जप्त केलेलं आहे. बाकी तपास चालू आहे.